राम राम मित्रांनो, आपल्या पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं प्रथम स्वागत आहे. <clears throat> मित्र, आपल्या नात्याविषयी जी काही माहिती आहे, जे काही नातं आपल्या आयुष्यामध्ये जे नात्यांचे अनुभव आलेत ते त्या नात्यांबद्दल मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय आणि त्या व्हिडिओंना चांगल्यापैकी सपोर्ट पण भेटतोय आपल्याला. अं, चांगले पाहतात, आपली यूट्यूब फॅमिली पण पाहते आणि अजून पण अं, नवीन नवीन फॅमिली जॉईन होत्यात. लवकरच आपले मित्रांनो शंभर सबस्क्रायबर एवढ्या दोन दिवसामध्ये पूर्ण होतील अशी अपेक्षा आहे. आणि जर नवीन कोणी चॅनलवर असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा एक सबस्क्रायबर नक्कीच मला मोठी प्रेरणा देऊन जाईल. आणि सबस्क्रायबरला काही पैसे लागत नाही, तुम्ही फक्त त्या सबस्क्रायबरच्या बटावर बटनावरती बोट ठेवायचं म्हणजे ते सबस्क्राईब होऊन जातं. त्यानंतर एक बेल आयकन असते, ती दाबायची म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतात व्हिडिओचे, नवीन नवीन व्हिडिओचे. तर चला मित्रांनो, आपण आता पाठीमागच्या व्हिडिओमध्ये एक व्हिडिओ आईवरती बनवला, दुसरा व्हिडिओ वडिलांवरती बनवला आणि तिसरा व्हिडिओ बहिणीवरती बनवला होता. तर आता चौथा व्हिडिओ बनवायचे मित्रांनो आपल्याला. तर आपण ज्यावेळेस वीस बावीस पंचवीस वर्ष ज्यावेळेस होतो, लहानपणापासून आपला सांभाळ आई वडील, जे काय आपले संस्कार आहे ते आपले आई वडील आपल्यावरती करत असतात. आणि त्यानंतर एक जबाबदारी आपल्यावरती येते, त्या नात्याची जबाबदारी म्हणलं तरी हरकत नाही. आणि ते नातंच असे, ज्यावेळेस ती जबाबदारी तुमच्यावरती येते किंवा त्या व्यक्तीची जबाबदारी येते तर ती आयुष्यभरासाठी असते. सात जन्म म्हणलं तरी हरकत नाही. ज्यावेळेस आपण लग्न करतो आणि ज्यावेळेस आपल्या हिंदू धर्मानुसार त्या रीतिरिवाजानुसार लग्न होतं त्या टायमाला सात फेरे म्हणतात आणि ते सात जन्मासाठी आपल्या आयुष्याची गाठ बांधली जाते त्या व्यक्तीसोबत, ती म्हणजे आपली पत्नी, बायको. तर मित्रांनो, बायकोविषयी जर बोलायचं झालं तर भरपूर काय आहे बोलायला. जी आपली आयुष्याची साथीदार, अर्धांगिनी आपली जी असती ती म्हणजे आपली बायको असती. आणि आयुष्यभरासाठी आपली तिच्याबरोबर गाठ बांधली जाते. आपल्या सोबतीने आपल्या सुखदुःखात आपल्यासोबत उभी राहती, आपल्या पाठीमागे उभी राहते, आपल्या कधी कधी आपल्या पुढे पण उभी राहते. आपल्या आयुष्यामध्ये आल्यानंतर आपली नाती निभवत असते. एक आपली मैत्रीण बनून पण राहते, एक आपली बायको बनून पण राहते आणि आईसारखी काळजी करणारी पण असते. तर ज्यावेळेस ती मुलगी लग्न करून येते त्यावेळेस खऱ्या अर्थाने तिला गरज असते ती तिच्या नवऱ्याची, कारण नवरा पण ज्या मुली मुलं अरेंज मॅरेज करतात तर त्यांना साहजिकच ते नवीन असतात आणि त्यांना जरा थोडं जुळवून घेण्यासाठी म्हणा किंवा ह्या गोष्टी करण्यासाठी थोडा वेळ लागतो. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या बायकोचा जो विश्वास राहतो तो त्या नवऱ्यावरती राहतो आणि त्या नवऱ्याकडूनच ती अपेक्षा करत असते का बाबा जे काही माझी इच्छा आहे, अपेक्षा आहेत त्या नवऱ्याकडून पूर्ण झाल्या पाहिजे. आणि ती शंभर टक्के तिचं ते हक्क पण आहे, कारण ज्यावेळेस ती आपल्या आईवडिलांना, आपल्या बहिणीला, आपल्या भावाला आणि आपल्या पूर्ण परिवाराला सोडून ज्यावेळेस ती आपल्यावरती विश्वास ठेवून आपल्या घरी आलेली असती, त्या अर्थी ती एक आपली जबाबदारी, एक जिम्मेदारी बनून जाते का आपण तिच्या इच्छा आकांक्षा पूर्ण केल्या पाहिजे. त्यावेळेस साथ देणार त्या अर्थी आपण पण तिच्या काही गोष्टी ऐकून घेतल्या पाहिजे. मी सांगतोय मित्रांनो, कारण ह्या गोष्टी काही काही माझ्याकडून पण चुकलेल्या आहे. ज्यावेळेस तुमचं लग्न होतं आणि एखाद्या व्यक्तीकडून ज्यावेळेस आपली बायकोच आपल्याकडून अपेक्षा करत असते का बाबा असं नवऱ्याने आपल्याबरोबर वागलं पाहिजे किंवा असं बोललं पाहिजे, हे बोललं पाहिजे, ते बोललं पाहिजे, कोणत्या गोष्टी कुठं बोलल्या पाहिजे, चार माणसात कोणत्या गोष्टी बोलल्या पाहिजे किंवा आपल्या रूममध्ये कोणत्या गोष्टी बोलल्या पाहिजे चार भिंतीच्या आतमध्ये, तर ह्या गोष्टीचं नॉलेज असणं प्रत्येकाला गरजेचं आहे. कारण हे शिकता शिकता मला आता जवळजवळ सहा सात सात वर्ष पूर्ण झाले, तरी पण मी अजून शिकण्याचा प्रयत्न करतोय. ज्या काही माझ्या पाठीमागं चुका झाल्या त्यातून चुका म्हणजे चुका ह्याच आहे की आपल्या बायकोचं मन समजून न घेणं किंवा तिचं जे विचार आहेत, तिच्या जे अपेक्षा आहेत त्या अपेक्षा आपण पूर्ण न करणं आणि त्यांनी जे चांगलं सांगितलंय त्या गोष्टीला इग्नोर करणं किंवा अजून काही बऱ्याच अशा गोष्टी असतात आयुष्यामध्ये. ज्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये ती व्यक्ती येते त्यावेळेस ती सांगत असते की ह्या चांगल्या गोष्टी, ह्या वाईट गोष्टी, ह्या तुम्ही सोडा, ह्या गोष्टी करा. पण त्यावेळेस काय होतं, आपल्या डोक्यावरती कसलं तरी भूत सवार असतं आणि त्यातून आपण त्या व्यक्तीकडे दुर्लक्ष करतो, त्या त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतो. आणि ज्यावेळेस एक गोष्ट म्हणजे देवाने मला एक गोष्ट चांगली दिलेली, मला ज्यावेळेस स्वतः मला झाकून पाहायचं असतं का बाबा माझं काय चुकतं, त्यावेळेस मी ड्युटीवरती आलो ना त्यावेळेस मी एकटा राहतो. आणि ज्यावेळेस तुम्ही एकटे एकांतात असता त्यावेळेस खऱ्या अर्थाने तुम्ही तुमच्या स्वतःला ओळखत असता का बाबा मी काय आहे, मी कुठं चुकतोय किंवा मी काय केलं पाहिजे. ह्या गोष्टी तुम्ही स्वतःला तेव्हाच समजू शकता किंवा स्वतःला ओळखू शकता ज्यावेळेस तुम्ही एकांतात असता. आणि नक्कीच त्या गोष्टीचा आपल्याला फायदा होतो, शंभर टक्के फायदा होतो त्या गोष्टीचा. मी एक स्वतः उदाहरण आहे.
किंवा कशा पद्धतीने आपण तिच्याबरोबर वागलं पाहिजे, या गोष्टी हळूहळू हळूहळू अनुभवातून शिकतं माणूस. आता प्रत्येकाला काय अनुभव नसतो बाबा हे नातं कसं टिकवायचं, ते नातं कसं टिकवायचं, किंवा आपली जी बायको आहे नवरा बायकोचं नातं कसं टिकतं. ज्यावेळेस मी लग्न केलं, आता जे काय आहे ते आहे, खरं सांगायचं तुम्हाला, आणि भांडणं व्हायची आमची, नवरा बायकोची भांडणं व्हायची, भरपूर भांडणं व्हायची. त्यावेळेस मी विचार करायचो बाबा खरंच आपण हे नवरा बायकोचं नातं जे आहे टिकवण्याच्या काबिल आहे का. आणि भरपूर भांडणं व्हायची आमची दोघांची, तर विचारू नका तुम्ही, एवढी भांडणं व्हायची आमची. पण आम्ही कधी एकोमेरीची साथ सोडली नाही, ती बिचारीने तिने कधी सोडली नाही. तिला किती वेळा मी बोललो असेल तुझ्या आईबापाच्या इकडं जा रागाच्या भरात, पण तिने कधी त्या गोष्टी मनावरती घेतल्या नाही. आणि कधी असं रागाच्या भरात कधी भांडणं झाल्यावरती तरी कधी ती घर तिने कधी सोडलं नाही आणि कधीच सोडलं नाही, आजपर्यंत नाही सोडलं. आता तर ठीक आहे, आता आमची भांडणं वगैरे काही होत नाही. आता आम्ही एक समजदार पती पत्नी म्हणलं तरी काय हरकत नाही. आणि आता दोन मुलं आहे आम्हाला. आणि कसं होतं, ज्यावेळेस तुमची जबाबदारी वाढत जाते आणि बऱ्यापैकी तुम्हाला काही गोष्टीचं जर पश्चाताप होत असेल तर नक्की तुमच्या नात्यामधला दुरावा कमी होऊन तुमचं नातं चांगल्या पद्धतीने तुम्ही टिकवू शकता. तर त्यासाठी पण आपण स्वतः विचार केला पाहिजे की बाबा आपण कसं वागतोय, स्वतः आपण काय चुकतोय. आणि समोरचा चुकतोय ठीक आहे, त्याच्याकडे पण आपण इग्नोर केलं पाहिजे, पण पहिल्यांदा आपण आपल्याकडे पाहिलं पाहिजे बाबा मी काय चुकतोय. तर ह्या गोष्टी जर आपण स्वतःपासून जर सुरुवात केली तर नक्कीच पती पत्नीचं नातं हे चांगल्या पद्धतीने आपण टिकवू शकतो आणि पुढे हे करू शकतो. माझा पण प्रयत्न आहे, मी काय म्हणत नाही का मी परिपूर्ण आहे त्या नात्यामध्ये ते नातं टिकवायला किंवा नवरा बायकोचं ते नातं हे, पण मी पूर्ण प्रयत्न करतोय. आणि एवढ्या दोन अडीच तीन वर्षामध्ये नक्कीच माझ्या बायकोला पण समजलं असेल का बाबा हा काहीतरी प्रयत्न करतोय, जो ज्या पाच वर्ष आधी कसा वागत होता आणि त्यानंतर कसा वागायला लागला. ती एक जबाबदारी आपल्यावरती राहते आणि आपण जबाबदारीने वागलं पण पाहिजे. प्रत्येक वेळेस बालिशपणा करून म्हणा किंवा प्रत्येक गोष्ट इग्नोर करून त्यांना प्रत्येक वेळेस टाळणं, किती दिवस तुम्ही टाळणार, एक वेळेस ते बोलायचं सोडून देतात. बायकांचं असं आहे, जोपर्यंत तुम्ही ऐकताय, जोपर्यंत तो त्यांची कॅपॅसिटी आहे समजावण्याची, ते समजवत राहतात तुम्हाला. पण ज्यावेळेस तुम्ही पूर्ण त्यांचं ऐकणंच बंद करता त्यावेळेस ते सुद्धा आपल्याला सांगायचं सोडून देतात आणि तुम्हाला काय करायचं ते करा. आणि मग ज्यावेळेस ते पूर्ण विषय सोडून देतात का बाबा नाही आता हा माणूस काय ऐकणार नाही किंवा काय नाही, तर ती अपेक्षा एक संपून जाते त्यांच्याकडून का बाबा याच्याकडून आपण जी अपेक्षा केली होती आता हा माणूस काय ऐकणार नाही किंवा काय नाही, तर ती अपेक्षा एक संपून जाते त्यांच्याकडून का बाबा याच्याकडून आपण जी अपेक्षा केली होती योग्य नाही. तर त्यात काय होतं, त्यानंतर नात्यामध्ये दुरावा येतो आणि नात्यामध्ये ज्यावेळेस दुरावा येतो त्यावेळेस तुम्हाला माहितच आहे, एक वेगळ्या होण्यापासून दुसरा पर्याय नाही. आणि असं भरपूर समाजामध्ये चालू आहे का नातं ही भरपूर नाते असे असतात नवरा बायकोची, कितीतरी तुम्ही तुमच्या आसपास पण घडत असतील का बाबा एवढे त्यांचं लव्ह मॅरेज होतं, अरेंज मॅरेज होतं, एवढं सगळं चांगलं होतं तरी यांचा घटस्फोट झाला. त्याला कारणच ही की ज्यावेळेस नवरा बायको नवरा बायकोकडून अपेक्षा करतो आणि बायको नवऱ्याकडून अपेक्षा करते, त्यावेळेस या दोघांच्या अपेक्षा पूर्ण होत नाही आणि त्यावेळेस कुठेतरी त्या नात्याला तडा जातो. आणि तडा गेल्यावरती त्यातलं एक जरी समजूतदार असलं तरी ते नातं टिकवू शकतं माणूस, पण ते पण काहीतरी लिमिटपर्यंत कोणत्या तरी उंचीपर्यंतच टिकवू शकतं. त्यासाठी दोघांकडून पण समजूतदारपणा पाहिजे आणि तुमच्याकडे त्याग ही भावना पाहिजे नात्यामध्ये. तुमच्याकडे जर त्याग जर नसेल तर शंभर टक्के ते नातं टिकत नाही. बायकोविषयी जर बोलायचं झालं तर तर तुम्हाला मी सांगितलं माझा बॅकग्राऊंड, <laughs> आमच्या दोघांच्या नात्यामध्ये भरपूर भांडणं पण झाली आमची, नाही असं नाही. अं, ज्यावेळेस तुम्हाला नात्याची समज नसते आणि ज्यावेळेस तुम्ही नातं वेगळ्या पद्धतीने हँडल करायला पाहता किंवा त्या व्यक्तीने माझंच ऐकलं पाहिजे किंवा मी म्हणून तसंच चाललं पाहिजे, हा पण विचार केला पाहिजे बाबा त्याचं पण एक स्वतंत्र आयुष्य आहे. आणि आपण प्रत्येक जबाबदारी म्हणा किंवा प्रत्येक अ, अपेक्षा त्यांच्याकडून आपण ठेवली नाही पाहिजे, शंभर टक्के नाही ठेवली पाहिजे, कोणीच नाही ठेवली पाहिजे. ज्यावेळेस ज्या अर्थी आपण आपल्या आई वडिलांच्या पोटी जन्म घेऊन सुद्धा त्यांच्याकडून जर आपण एवढ्या अपेक्षा ठेवत नाही तर त्या व्यक्तीकडून आपण एवढ्या अपेक्षा नाही ठेवल्या पाहिजे, ह्या मताचा मी. आणि एक त्यांचं स्वतंत्र आयुष्य आहे याचा पण आपण विचार केला पाहिजे नवऱ्यांनी का बाबा त्यांचं एक स्वतंत्र आयुष्य त्यांना पण ते जगू दिलं पाहिजे. त्यांचे पण स्वप्न असतात, त्यांच्या पण काहीतरी महत्वाकांक्षा असतात आणि ते त्यांच्या आयुष्यामध्ये भरपूर मुली अशा असतात का फक्त नातं टिकवण्यासाठी सगळं त्यागून देतात. आपले स्वप्न, आपले ज्या महत्वाकांक्षा आहेत, आपल्या ज्या अपेक्षा आहेत, सगळ्या गोष्टी त्यागून त्या नात्याला महत्त्व देतात. आणि काय होतं, त्या गोष्टी सोडून सुद्धा जर ते नातं जर टिकत नसेल तर मग ते शेवटी तो पर्याय राहतो माणसाकडे, बाबा मग आपण एवढा त्याग करून पण जर हा जर ऐकत नाही तर मग आपल्या त्यागाचा उपयोग काय झाला. तर त्या ठिकाणी मग ती लोक अशी घटस्फोटाचा निर्णय घेतात. शंभर टक्के बायको ही आपल्या आयुष्याची सोबती आहे आयुष्यात तुम्हाला कोणी जरी साथ नाही दिली, फक्त तुम्ही तिच्या वाईट काळामध्ये तिची साथ दिली पाहिजे. ती आयुष्यभर तुम्हाला नक्की साथ देते. त्यालाच बरं, पण जे चांगलं जे आहे त्याविषयी मला नक्कीच बोलण्यासाठी मी बोलणार. आणि जे चांगलं जर कोणाचं होत असेल याच्यातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, तर नक्कीच त्याचा फायदा त्या लोकांना व्हावा त्यांच्या आयुष्यामध्ये. का आपण एक जबाबदार ज्यावेळेस ते मुलीचे आईवडील आपल्याकडं पाहून, आपल्या कर्तृत्वाकडं म्हणा किंवा जे छोटं काय तुमचं कर्तृत्व आहे त्याच्याकडे पाहून जर त्या मुलीला आयुष्यभर लहानाची मोठी करून आपल्या हातामध्ये ज्यावेळेस तिचा हात देतात का बाबा आता इथून पुढे तिची जबाबदारी तुमची, तर शंभर टक्के आपण ती जबाबदारी घेतली पाहिजे. आणि तिच्या आईवडिलांच्या जी अपेक्षा आपल्याकडून आहे त्यांची, त्या अपेक्षाला आपण खरं उतरलं पाहिजे, ह्या मताचा मी आहे. आणि मित्रांनो, बायकोविषयी जर बोलायचं म्हटलं तर नक्कीच बायको ही तुम्ही जर तिला जर साथ दिली चांगल्या पद्धतीने तर ती पण तुमच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून प्रपंचामध्ये हातभार लावत असते. काही पण असू द्या, समजा आता माझी बायको सरकारी गव्हर्नमेंट कामाला आहे, तर तिला जॉब पाहून, घर पाहून, मुलं पाहून, एवढं पाहून सुद्धा ती ती जॉब हँडल करते. तर भरपूर असा भरपूर असा स्ट्रगल राहतो त्याच्यामध्ये. तर मी जरी सुट्टीला गेलो किंवा सुट्टीमध्ये मी पाहत असतो, एवढं घरचं सकाळचं पाच वाजता चार वाजता उठायचं, स्वतःचं उरकायचं, मुलांचं उरकायचं, शाळेचं उरकायचं, मुलांच्या मुलांना शाळेत नेऊन घालायचं, त्यानंतर घरी यायचं, स्वतःचा डबा घ्यायचा आणि मग कामावरती जायचं. पुन्हा कामावरून आल्यावर जो आराम पाहिजे तो आराम आल्यानंतर त्या मुलांना शेवटी अपेक्षा राहते की बाबा आई दिवसभर काम करून आली म्हणल्यावरती त्यांच्याबरोबर पण वेळ घालावा लागतो. जोपर्यंत मुलं झोपत नाही, अकरा वाजू, बारा वाजू, एक वाजू, तोपर्यंत ती जागी असते. आणि एवढा वेळ म्हणजे पहा तुम्ही, सकाळी चार वाजता उठलेली संध्याकाळी जर बारा आणि एक वाजता झोपत असेल आणि पुन्हा सकाळी चार वाजता जर उठत असेल तर त्या बाईच्या आयुष्यामध्ये किती स्ट्रगल आणि किती हे असू शकतं. त्या गोष्टी ज्यावेळेस मी अनुभवल्या त्यावेळेस माझ्यामध्ये ऑटोमॅटिक बदल होत गेला का बाबा ही जर एवढं आपल्या प्रपंचासाठी, आपण तर फक्त नोकरी करतोय, स्वतः वैयक्तिक स्वतःचं करायचं आणि एक नोकरी करायची एवढंच मी करतोय, की नोकरी प्लस घरची जबाबदारी, सासऱ्यांची जबाबदारी, मुलांची जबाबदारी, माझी जबाबदारी, एवढ्या सगळ्या गोष्टी पाहत असते. तर नक्कीच बायकोला आपल्या, आणि ठीक आहे नोकरीला ज्या नाहीत, ज्या घरी आहे शेतकरी आहेत, त्या महिलांचा सुद्धा भरपूर असा साथ असते नवऱ्याला शेतीमध्ये प्रत्येक कामामध्ये काम करणं. आता शेवटी माझे आई वडील लहानपणापासून मी त्यांना पाहत आलोय, जरी लोकांच्या शेतामध्ये काम करत होते तरी पण सकाळचं उठून पहाटे र- शेत लांब राहायचं आमचं, अं, घरापासून जवळजवळ दोन अडीच किलोमीटर लांब शेत होतं. तर त्या ठिकाणी सकाळी उठायचं, शेळ्या राहायच्या दोन चार, त्या शेळ्या घ्यायच्या. त्याच्यावर आम्ही लहान लहान होतो, अं, एक दोघं जण शाळेत जायचे, एक जण सोबत राहायचं, त्याला घेऊन पुन्हा जेवण बिवण घेऊन एवढं घेऊन पुन्हा शेतीत जायचं, तिथं दिवसभर काम करायचं, पुन्हा संध्याकाळी यायचं. संध्याकाळी आल्यानंतर पुन्हा मुलांचं जेवण खावण. म्हणजे कोणाचं जरी घेतलं बायकांचं, तर प्रत्येक बायकोचा हा त्याग हा शंभर टक्के खूप मोठा असतो. आणि आता भरपूर लोक म्हणतील का बाबा पुरुषांचा त्याग नाही का? शंभर टक्के पुरुषांचा आहे. आपण फक्त एक बाहेर समजा जो नोकरी करतोय तो नोकरीच करतोय, घरी आल्यावरती आरामशीर त्याला जेवण भेटतंय, सगळ्या गोष्टी भेटतात जिथल्या तिथं. तो त्यांना जेवण बनवायचे, त्यानंतर पुन्हा जेवण बनवलेली भांडी, त्यानंतर पुन्हा धुणं अं, मुलांचं आहेच. म्हणजे भरपूर अशा गोष्टी, जबाबदारी तुम्ही एक दिवस, खोटं सांगत नाही मी, की आपण एक दिवस सुद्धा करू शकत नाही. तर त्या माणसांना आपण नक्कीच, त्या बायकोला आपण इज्जत दिली पाहिजे आणि ती त्याचे हकदार आहेत. भरपूर अशा महिला आहेत समाजामध्ये काम करणाऱ्या, दिवसभर काम करून पुन्हा संध्याकाळी दिवसभर घरची जबाब पुन्हा घरची जबाबदारी सांभाळून पुन्हा बाहेर काम करून घर घर सांभाळणाऱ्या महिला सुद्धा आहेत. सगळ्या महिलांना महाराष्ट्रातल्या, भारतातल्या, दुनियात जिथं पण काम करतात घर सांभाळून आपलं, तर त्या महिलांना नक्कीच माझा सॅल्यूट आहे मनापासून. आणि त्या स्त्री शक्तीला माहीत नाही कोणत्या प्रकारची ऊर्जा आणि ताकद दिलेली, तर ती वेगळ्या पद्धतीची आहे. नक्कीच एवढं काम करणं, एवढ्या जबाबदाऱ्या घेणं किंवा नक्कीच त्या जबाबदाऱ्या त्यांच्या जबरदस्त असतात आणि त्या त्या पद्धतीने हँडल पण करतात. ती बायको, ज्याची बायको बाहेर जॉब करत असते त्यावेळेस नक्कीच काही आपले जे कार्यक्रम असतात, सणवार असतात, त्या गोष्टींना काही वेळेस वेळ देता येत नाही, घरच्यांसाठी वेळ देता येत नाही, तर त्यासाठी आपण त्या गोष्टी ॲक्सेप्ट केल्या पाहिजे. आणि ह्याच गोष्टी ॲक्सेप्ट करण्यासाठी मला भरपूर दिवस लागले. ज्यावेळेस आमचं लग्न झालं त्यावेळेस मला वाटायचं बाबा मी प्रत्येक जबाबदारी ही प्रामाणिकपणे घेतली पाहिजे. पण ज्यावेळेस जेवढं मी तिचं स्ट्रगल पाहत गेलो, जेवढं तिचं ती वेळ पाहत गेलो, आणि कधी कधी त्यांना जेवायला सुद्धा वेळ भेटत नाही. कधी कधी सकाळचं जर वेळ झाला उठायला किंवा काही कारणाने आजारी असेल तर <coughs> आजारी जरी असेल तरी पण घरची कामं करून कामावरती जावं लागतं. तर ह्या गोष्टी भरपूर अशा स्ट्रगलच्या अजून बोलण्यासारखं भरपूर काय आहे, पण स्त्री शक्तीला खरंच माझा मनापासून सलाम. काय होतं, घरी जरी राहिलं तरी घरची पण कामं भरपूर राहतात आणि घरी जबाबदारी वाढतात मुलांच्या म्हणा किंवा अजून भरपूर जबाबदारी राहतात, घरची कामं, शेताची कामं, तर ते पण आहे. आणि जी नोकरी करतात बाहेर त्या महिलांचा सुद्धा, त्यांना सुद्धा भरपूर स्ट्रगल राहतो बाहेरच्या. तर आपण मित्रांनो या ठिकाणी थांबतोय आणि महिलांविषयी अजून बोलण्यासारखं भरपूर काही आहे, पण मी एक थोडासा माझ्या आयुष्यामधला सात वर्षाचा जो अनुभव होता आणि त्यातून मी जे काही शिकत गेलो त्या गोष्टी मी तुमच्यासमोर शेअर केल्या. तुम्हाला कशा वाटल्या हे नक्की कमेंट करून सांगा. आणि आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की कमेंट, लाईक, शेअर करा. चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी. जय जवान, जय किसान.